बैल येतोय, आत घे, आत घे, आत घे. बैलाला आत घे, बैलाला आत घे. काय करतोय ओंकार, लक्ष कुठं आहे? अरे अरे, दोन आणि बाब्याला जाऊ दे, जोडी सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. हा शाबास, जाऊ दे, पुढे जाऊ दे दादा. सावकाश जाऊन सावकाश आलास तरी बक्षीस भेटणार आहे, कारण जोड्या लय कमी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. येणार, येणार कापरेकर येणार. आला आला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सुंदर जोडी पळते. वा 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 वा, सुंदर जोडी पळते बघा, अतिशय सुंदर. सव्वीस सव्वीस. सुनील भाऊ, सुरुवातीला शिट्टी मारायची तशी शेवटला पण बैलाचे पाय टाकले शिट्टी मारायची. कुठे निघाला? आत घे त्याला, आत घे त्याला. अरे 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 अरे, वाकडा वाकडा वाकडा, टार्झन गेला बाहेर, गेला टार्झन संपला जोडी बाद. हा हा, ज्याने पैरा केली नाही त्याने आता बघा काच कोणाला ठेवायची आणि उरलेला प्लायवूड कोणी न्यायचा, असं काहीतरी करा. दोघांचं दोन बैल असल्यावर काहीतरी होणार आहे. दोघ बघूया कलवंड्याच्या मैदानात हा लारा कशी गोलंदाजी करतोय. थापा टाकायला बघा कसं तयार आहेत ते बाई, पेलवान आहेत सगळी. दोन बैल सहा गडी सोडायला आहेत. हा हवा तसा लावून घ्या, तुम्हाला बैल लावायला उभी करायला वेळ किती पण दिला जाईल. ड्रायव्हरचा कसं बाय, गेला गेला पाचाडात वर आंब्याकडे गेला, पाचाड आंब्याकडनं डायरेक्ट तिकडे जाऊ दे, विठ्ठलवाडी, घोलेवाडी, चिलेवाडी, पाचाड. हा ही पाचाडकरांची वासरे येताना आता बाद झाल्यावर सरळ येत आहे. चला कळवणी पळाले बघा, अतिशय सुंदर डाव्या बाजूला पळतोय आशिष सपकाळांचा चेटू, उजवीकडे पळतोय तो वेळातला शेलारांचा राजा. आला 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 आला, जबरदस्त जबरदस्त सारा होत्या, अतिशय सुंदर सुंदर जोडी पळते बघा. नाथ खुळा गणपती पुरा. आ शाबास, अठरा अठरा, अतिशय सुंदर. शिट्टी वाजली, जाऊ दे, झेंडा समोर, झेंडा समोर, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. सुंदर जोडी पळाली बघा, अतिशय सुंदर जोडी पळाली. झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको, ड्रायव्हर कसलेला आहे, सुंदर प्रयत्न करतो. घे आता बाहेरच्या बाला लागले, बाहेरच्या बाला लागले, एवढे जोरात वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पळते बघा, अतिशय सुंदर. पप्प्या शेठ मोहिते निर्वाळकरांचा निशान आणि बावरे आला, अप्रतिम. ड्रायव्हरचा कसं आहे.
पंचवीस बावीस. चव्हाण साहेबांचे देखील खूप खूप आभार. जोडी सुटली. महिलाई प्रसन्न कैलासाचे शांताराम मेंद्रे ड्रायव्हर पडला. जोडी तावाची होती. उठ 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 घेऊन आला आला आला. परत एकदा बैल सुटली बघा. सुरुवातीला चार पाच सेकंद फुकट गेली म्हणून, नाही तर जोडी जबरदस्त वेगाची आहे, अतिशय जबरदस्त. हो हो वीस ऐंशी. ओके, तुम्हाला खाली जागा नाही. जोडी सुटली. फौजदार सुंदर जोडी पळतोय बघा, अतिशय सुंदर. भाई देवगडकर स्वतः जोडी पळवतोय, अतिशय देखणी जोडी पळतोय या ठिकाणी. वाढव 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 वाढव. या ठिकाणी गरुड कमी पडतोय. म्हातारा बघा त्याला ओढीत आणतो एकटा. खरोखर फौजदाराचा कसब आहे. एकवीस एकोणीस, बावीस एकोणीस. ओके, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. बा जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे. परता परता. हो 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 दुर्दैवानं जोडी बाद. वेगाची जोडी आहे, पण आज काय झालं पुन्हा ठाऊक. जोडी बाद. अरे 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 जोडी बाद. अजून एक चांगली जोडी बाद होते. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे. बघा बैल कशी पळतायत, जबरदस्त ताकदीची बैल आहेत. एक रंगी एक शिंगी. भाई देवगडकर अनुभवी ड्रायव्हर आहे. घे येताना बाहेरच्या बालाला आत घे आणि आता वाढव वाढव वाढव. अरे बरं, बाहेर नको जाऊ दे. आला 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 आला. बाहेरचा बैल अतिशय हुशार बैल आहे. सुंदर जोडी पळते बघा. नाथ खोळा. वेळ सांगा. एकोणीस पन्नास. सुंदर वेग. अरे अरे, चुकीची थाप पडली बघा. बाहेरच्या बैलावर चुकीची थाप पडली. जोडी झेंड्यात, जोडी बाद. जाऊ दे, काय झालं? ही पण जोडी झेंड्यात. आवर आवर आवर, पुढे भात लावली नाही. आवर. ए पिंट्या, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. वा झेंडा बघ याला. हा काय बस फुगडी खेळतोय का काय? जोडी बाद. चौदातले आठ बाद झाले. यानंतर जोडी नंबर पंधरा. पक्यादा सुट्टीला, प्रवीणदा सुट्टीला, पांढऱ्यादा स्वतः. चल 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 चल, आधी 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 जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे गे गे गे, आला आला, गे बाहेर गेला. दुर्दैव दोन्ही जोडी जाग्यावर रिवर्स अडकला, जोडी बाद. काय झालं? सोन्या आणि त्रिशूळ. एक सोन्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. गुलाल घरात एक तरी राहायला पाहिजे. या फिरव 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 फिरव. अरे गेले तिकडे, चरायची जागा आहे त्यांचा, चरिंगान तिकडे आहे. जोडी बाद. दुर्दैव. नांगर सोडला, लुंगी सोडला, पण शेपटीला धरला. नांगर आहे आता एवढे जोरात. दुर्दैवानं त्रिशूळ पळत होता चांगला. हो हो, जाऊ दे जोरात. सोन्या ही पण जोडी बाद. अरे अरे, हात गेला, भात गेला. काय झालं? ड्रायव्हरचा मूर्खपणा. ड्रायव्हर बाहेरच्या बैलाला धरला. ड्रायव्हरचा मूर्खपणा. मी केवळ चूक ड्रायव्हर. ही पण जोडी झेंड्यात. आवडत्याना आवडत्याना जोडी बाद. हा शिट्टी वाजली. कापसाळकर निघाले, कापसाळकर निघाले. ओंकार घाणेकरच्या हातात आता कासरा आहे. बघूया गुलालात येणार का, काय करणार ओंकार. जर ही वासरा तुला झेपली नाही ना तर तुझा काय खरा नाही. कबड्डी खेळणारा कबड्डी पट्टू आहे, मोठ्या मोठ्या खेळाडूला कबड्डीत मारतो, पण वासरांना काय करतोय बघूया. घे घे बाहेरच्या वासराला आत घे, आत घे, आत घे. आता एक दे शेपाटला दे, जे बाहेरच्याला शेपाटला दे. वासराने दमवली ओंकारला. याला ओंकारचा फेस निघाला. हा रायडर नाही आणि हा डिफेंडर पण नाही, हा पाणी देणारा खेळाडू वाटायला लागलाय. केवढी बारकी बारकी वासरा आहेत पण त्याला काही झेपत नाही. आला आला बा, एकदाचा आला. नांगर खात्यावर घे, नांगर रे. हा बैलाला ढकल पुढे ढकल. आला आला आला. तोंडातला गुटखा जरा काढला असता तर जोर वाढला असता. वेळ सांगा पंच हो. एक मिनिट चार सेकंद. ठीक आहे, कासवाच्या भीती आराम.
माधू, अरे हा सावडवाला हा ना, बहादूर आहे बहादूर. हा श्रीकांत दादाचा बहादूर बघा कसा पळतो. अरे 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 मग याला मैदानात का नाही आणलं तुम्ही? हा अरे गेला चरायला गेला, चरायला गेला, त्याची जागा तिकडे चरायची आहे.